अथर्वचे मानसिंग खोराटे यांनी कारखाना चालवायला घेतला आहे. ते अथर्व इंटरट्रेड कंपनीचे मालक आहेत. दौलत साखर कारखाना अथर्वकडे केवळ 39 वर्षाची जबाबदारी दिलेली आहे. त्यामुळे दौलत विश्वस्त संस्थेवर खोडसाळ आणि बिनबुडाचा आरोप करून लोकांची दिशाभूल करणाऱ्या अथर्वचे अध्यक्ष मानसिंग खोराटेंवर अब्रुनुकसानीचा दावा दाखल करणार असल्याचे दौलत विश्वस्त संस्थेचे मार्गदर्शक गोपाळराव पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. यावेळी अथर्वचे चेअरमन मानसिंग खोराटे यांनी केलेल्या आरोपांचे खंडन केलं. पाटील म्हणाले, संस्थेने कुणाची फसवणूक न करता दौलत कारखान्याच्या तत्कालीन संचालक मंडळाने 2011 साली लीजवर दिलेली 20 एकर जमीन तत्कालीन अडचणींमुळे आता संस्थेच्या नावावर करण्यासाठी आम्ही प्रयत्न करत असून ती जमीन हडप करण्याचा कोणताही हेतू नाही. उलट केडीसीसी बँकेप्रमाणे शेतकरी कामगारांची देणी देणं क्रमप्राप्त असताना त्यावरील लोकांचे लक्ष दुसरीकडे वळवण्यासाठी हा खोराटींनी प्रयत्न चालवला असून खोटा जमीन मुद्दा उकरून काढला असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी दौलत विश्वस्त संस्थेचे अध्यक्ष अशोक जाधव, उपाध्यक्ष संजय पाटील, संचालक अशोक पाटील, उत्तम पाटील, वसंत निकम, कार्यकारी संचालक मल्लिकार्जुन मुगेरी, शिवाजी तुपारे, सचिव विशाल पाटील, शंकर ओऊळकर, कल्लाप्पा भोगन, विलास पाटील, देवाप्पा बोकडे, शिवाजी हसबे, बाबू शिंदे उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.